हॅलो,
सर सर
हा नमस्कार गणेशजी.
सर आपण याच्या अगोदर मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होतं यावर चर्चा केली होती.
हम्म, बरोबर.
तुमच्या मते असं जाणवलं की मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्राबाहेर पण व्हायला पाहिजेत, तर का व्हायला पाहिजेत, काय सांगताय तुम्ही त्याबद्दल?
हम्म हम्म. कसं आहे गणेशजी, सगळ्या मराठी बांधवांना ही गोष्ट कळायला पाहिजे की आम्ही घरातच आमच्या लोकांचं, आमच्या साहित्याचं, आमच्या कवींचं, नाटककारांचं कौतुक करून आम्ही आमच्याच लोकांना संकुचित करून ठेवतो.
हं. हं. हं.
आमच्या भाषेतले जे महान साहित्यिक आहेत, या पिढीचे असतील, मागच्या पिढीचे असतील, तरुण पिढीचे असतील, त्यांना राष्ट्रीय व्यासपीठ म्हणजे जागतिक जरी देता आलं नाही तर राष्ट्रीय व्यासपीठ तरी देता यायला पाहिजे.
हं. हं. हं.
आता मराठीमध्ये बंगाली साहित्य असेल, कानडी साहित्य असेल, मल्याळम साहित्य असेल, गुजराती साहित्य असेल, बरं का, हिंदी तर प्रेमचंदांपासून फणीश्वरनाथ रेणूपर्यंत खूप अनुवाद मराठीत झाले.
हं.
परंतु अन्य भाषिकांना म्हणजे गुजराती, हिंदी, बंगाली, तमिळ, तेलुगू या भाषिकांना किती मराठी लेखक आज माहिती आहेत तर माहीत नाही. मराठीमध्ये वि स खांडेकर महान साहित्यिक म्हणतात, त्यांना ज्ञानपीठही मिळालं होतं, परंतु मराठीला ज्ञानपीठ फक्त दोनदा मिळाले आतापर्यंत, लक्षात घे.
हं. हं.
सत्तर वर्षात मराठीला ज्ञानपीठ फक्त दोन वेळा मिळालं. का मिळालं एवढा कमी वेळा? मराठी साहित्य काय एवढं कमजोर आहे का? तर अजिबात नाही. मराठीत रवा दिघे असतील, उद्धव शेळके असतील, एकाहून एक महान लेखक झालेले आहेत.
हो हो.
परंतु या साहित्यिकांना राष्ट्रीय पातळीवर नेण्यासाठी मराठी आतापर्यंत कमी पडलेली आहे.
हं.
साहित्य संमेलनामुळे काय होतं की मराठीतल्या जे मोठे साहित्यिक आहेत, नवे जुने आणि ज्याला आपण तरुण साहित्यिक म्हणू, त्यांना आपण एका व्यासपीठावर आणू शकतो आणि इतर भाषिकांना सुद्धा मराठी भाषेबद्दलचं प्रेम वाढू शकतं. म्हणजे राष्ट्रीय ऐक्यासाठी सुद्धा ती घटना महत्वाची आहे, साहित्यिक ऐक्य सुद्धा महत्वाचं आहे. आणि या भाषिक ऐक्यासाठी, साहित्यिक ऐक्यासाठी साहित्य संमेलन हे फक्त पुण्या मुंबईत किंवा इचलकरंजीला भरवायचं का वर्ध्याला भरवायचं, म्हणजे फक्त महाराष्ट्रातच भरवायचं
हं. हं.
की महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन मुलूख मारायचा.
हं.
मराठी माणूस एकेकाळी प्रसिद्ध होता की त्याने अटकेपार झेंडे लावले, तुंगभद्रा नदीपर्यंत तुंगभद्रेचे पाणी प्याले मराठ्यांचे घोडे, असं आपण अभिमानाने सांगतो.
परंतु आज मराठी साहित्य त्या भागामध्ये पॉप्युलर आहे का? पॉप्युलर सोडा, त्यांना माहीतच नाही की या मराठीमध्ये लेखक तरी कोण आहेत,
हं.
माहीतच नाही. एक तर मुळात इंग्रजीत अनुवाद तर फार कमी लोकांचे होतात, पण इंग्रजी समजा वैश्विक भाषा आहे, परंतु भारतीय भाषांमध्ये मराठी साहित्याचे अनुवाद होत नाहीत.
हं. हं.
मराठी भाषा आहे आणि ती साहित्यदृष्ट्या संपन्न आहे याचं दर्शन सुद्धा त्यामुळे घडू शकत नाही.
खरं आहे.
या संमेलनामुळं दिल्लीत होणाऱ्या एक गोष्ट होईल की दिल्ली ही राष्ट्राच्या साहित्य, सांस्कृतिक, राजकीय सर्वच घडामोडींच्या दृष्टीने केंद्रस्थानी असल्यामुळे त्याची एक व्यापक चर्चा तरी सुरू होईल.
हं. हं. हो, खरं आहे.
मराठी साहित्यिकांचे विचार काय आहेत, ते जगाकडे, देशाकडे, भावी समाज कसा आहे, आजचा समाज कसा आहे, ते राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या काय बोलतात, याकडं सगळ्यांचं लक्ष वेधलं जाऊ शकतं आणि त्याला एक व्यापक असं स्वरूप मिळू शकतं.
हं. खरं आहे. हं. खरं आहे.
आम्ही आमच्या गल्लीत आम्ही आमचा कितीही गौरव केला त्याचा काही उपयोग नसतो. तुम्हाला जगाच्या व्यासपीठासमोर जाऊन किंवा राष्ट्रीय व्यासपीठासमोर जाऊन आपलं महत्व काय आहे, आपले विचार काय आहेत, आम्ही भावी देशाबद्दल नेमका काय विचार करतो, समाजव्यवस्थेबद्दल असेल, भाषेबद्दल असेल, नातेसंबंधांबद्दल असेल, जाती भेदाबद्दल असेल, म्हणजे जे काही विषमता आहे त्याबद्दल असेल किंवा आर्थिक आणि सामाजिक विषमता दोन प्रकारच्या, त्या विचारांकडे लक्ष वेधण्याचं हे उत्तम साधन आहे.
हं. हं. हं.
दिल्लीला हे साहित्य संमेलन होणं आवश्यक होतच आणि आता ते संजय नहारांच्या प्रयत्नामुळे होतंय, याचं मला अभिमान आहे, कौतुक आहे आणि आदरही आहे.
हं, हं.
आणि तमाम मराठी बांधव याकडे एक व्यापक संधी म्हणून जगाच्या व्यासपीठावर जायची म्हणून पाहतील आणि हे संमेलन यशस्वी होण्यासाठी हर प्रकारे मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, नाहीतरी आपण फेसबुक आणि व्हॉट्सअपचा फालतू वापर करतो, तर चार चार ओळी जरी सकारात्मक याच्यावर टाकू शकले लोक किंवा बोलू शकले, रील्स करून बोलू शकले, तर तुला मी सांगतो, मला अभिमान म्हणजे मला नाही वाटणार, हा मराठी भाषेचा गौरव ठरेल.
हं. हं. हं, हं.
आणि मराठी भाषेच्या गौरवासाठी प्रत्येक मराठी भाषकाने हे केलंच पाहिजे असं मला मनापासून वाटतं. आणि मी सगळ्यांना तळमळीने कळकळून आवाहन करतो की प्रत्येक मराठी बांधवाने
हं, हं.
मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीला होतंय त्याचं स्वागत करावंच, पण भविष्यात राजस्थानमध्ये कसं होईल, जयपूरला कसं होईल, कलकत्त्याला कसं होईल, चेन्नईला कसं होईल, यासाठी सुद्धा प्रयत्न करावेत.
हं, हं.
आपला सोहळा आपण फक्त गलित करून तर अखिल भारतीय हे नाव द्यायची कुपमंडूक वृत्ती आपण सोडून द्यायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने देशाचा गाडा चालवतो आम्ही, राजकीय दृष्ट्या चालवला असेल, परंतु साहित्यिक दृष्ट्या सुद्धा, भाषिक दृष्ट्या सुद्धा आम्ही तेवढेच समर्थ आहोत हे साऱ्या देशाला ठणकावून सांगण्याची आज गरज निर्माण झालेली आहे.
हं, हं.
नाहीतर आम्ही दुर्लक्षित आज झालेलोच आहोत, भविष्यात अजून दुर्लक्षित होत जाणार आणि आम्हाला कोणतीही किंमत उरणार नाही, ना साहित्यिक, ना भाषिक, ना राजकीय, ना सामाजिक, असं मला वाटतं.
खरं आहे सर. मला काय म्हणायचं होतं, आता मराठी साहित्य चित्रपटांद्वारे सुद्धा पुढे जातं, पण मराठी चित्रपटांमध्ये तेवढी ताकद नाहीये. जर आपण ह्या वेगवेगळ्या माध्यमातून म्हणा, साहित्य संमेलन, मराठी संदर्भात इतर सण, तर हे महाराष्ट्राबाहेर कसे पोहोचतील, जगाबाहेर कसे पोहोचतील, त्याला व्यापक दृष्टी कशी मिळेल, याच्यातून मराठी भाषेचा गौरव कसा होईल, हे आपण मराठी माणूस म्हणून आपलं ते कर्तव्य ठरतं. आणि आता दाक्षिणात्य राज्यांमध्ये बरेचसे त्यांचं कल्चर म्हणा, त्यांची कला म्हणा चित्रपटांद्वारे बाहेर जाते, पण मराठी साहित्य हे सर्व गुण संपन्न आहे, व्यापक आहे, मराठी साहित्यात दम आहे असं म्हणायला हरकत नाही. तर ते राष्ट्राबाहेर, राज्याबाहेर, परदेशात पोहोचलंच पाहिजे असंही मला वाटतं.
अगदी बरोबर आहे. मराठी विजय तेंडुलकरांसारखे महान नाटककार मराठीत झालेले आहेत
खरं
की आज त्यांची भारतामध्ये त्यांच्याशी तुलना करायला फक्त गिरीश कर्नाड आहेत कर्नाटकचे. दुसरी गोष्ट, मराठीत नाटक एवढं समृद्ध आहे तेवढं कोणत्याही इतर भारतीय भाषांमध्ये नाही, हे वास्तव आहे. मराठीत जेवढी नाटकं होतात, निर्माण होतात, दाखवली जातात, लोक पाहतातही, तेवढी भारतामध्ये निर्माण होत नाहीत. Number two. Number three, चित्रपटांचं तू बोललास, मला असंच म्हणायचंय की मराठीत फॅन्ड्री असेल, शाळा असेल, असे काही चित्रपट हे जागतिक दर्जाचे निर्माण झालेले आहेत. फक्त दुर्दैवाने काय आहे की निर्माते धंदेवाईक असल्यामुळे, कारण निर्माते मराठी माणसं नसतात, महाराष्ट्रीयन नसतात बऱ्याचदा, ते धंदेवाईक दृष्ट्या अनुदान मिळेल, अमुक मिळेल, तमुक मिळेल म्हणून आपला काढायचा म्हणून चित्रपट काढतात, किंवा काळा पैसा उजेडात आणायचा म्हणजे पांढरा करायचा म्हणून काढतात. परंतु तरी मराठी चित्रपट हा भारतामध्ये वेगळ्या अर्थाने समृद्ध आहे. उत्कृष्ट अभिनेते महाराष्ट्राने दिलेले आहेत. मग दादा कोंडके असतील, नाना पाटेकर असतील, निळू फुले असतील, अशासारखे अत्यंत श्रीराम लागू असतील, अत्यंत महान अभिनेते महाराष्ट्राने दिलेले आहेत. दिग्दर्शक आहे अमोल पालेकर असेल, अमोल पालेकर तर अभिनेते म्हणून उत्कृष्ट होते, दिग्दर्शक म्हणून उत्कृष्ट होते. त्यांचा सामना चित्रपट जो वस फुटाण्यांनी काढला होता, जब्बार पटेलांसारखे महान दिग्दर्शकही महाराष्ट्राने दिलेले आहेत.
त्यामुळे चित्रपट दृष्टीने जर पाहिलं आपण तर चित्रपट कला कशी असते गणेशजी, मला एक तुम्हाला सांगायचं आहे की कलेमध्ये जात नसते, धर्म नसतो.
Very true.
कलाकार हा कलाकार असतो,
खरंय.
साहित्यिक हा फक्त साहित्यिक असतो, चित्रकार हा फक्त चित्रकार असतो.
खरंय.
तो मुस्लिम आहे का हिंदू आहे, उच्च जाती आहे का खालच्या जातीचा आहे, याचा जो विचार करतात ना त्यांना कला ही कधी आयुष्यात समजलेली नसते. परंतु महाराष्ट्रामध्ये सर्व प्रकारचे म्हणजे अगदी चित्रकारिता जरी घेतला आपण तर एकाहून एक मोठी माणसं झालेली आहेत. दीनानाथ दलालांपासून फार मोठी महान माणसं झालेली आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांच्या चित्रकला सुद्धा जागतिक दर्जाच्या आहेत. परंतु दुर्दैवाने काय झालं की आपण त्यांच्या कलांना एक राष्ट्रीय प्लॅटफॉर्म जो द्यायला पाहिजे होता तो देण्यामध्ये अपयशी ठरलो. एम एफ हुसेन तर महाराष्ट्राचे, पंढरपूरचेच की तुमच्या,
हो हो,
बरोबर, ते तर जागतिक पातळीचे चित्रकार, परंतु त्याला भारताने शेवटी त्यांच्यावर धर्माच्या नावाखाली त्यांच्यावर बंधनं घातली आणि त्यांना देशाबाहेर जायला भाग पाडलं. हे दुर्दैव आहे, त्याची आपण किती वेळा क्षमा मागितली तरी कमीच आहे.
खरं.
परंतु हे महान लोक आले कुठलं? मराठीच्या मातीतनं आले, मराठी भूमीतनं आले, हे आपण कसं विसरू शकतो?
खरं.
मग या महाराष्ट्राचं महत्व, मग महाराष्ट्रात लोकसंगीत असेल, लोकनाट्य असतील, हे राष्ट्रीय पातळीवर तरी नेण्याला आम्हाला साधन काय, तर आम्हाला आमचं साहित्य संमेलन हे अन्य राज्यांमध्ये व्हायला पाहिजे. आणि जे देशाच्या राजधानीत आता हे साहित्य संमेलन होतोय त्यात त्यांनी नुसतं साहित्यालाच नव्हे तर त्यांनी चित्रपट, नाट्यकला, चित्रकला यांना सुद्धा व्यासपीठ द्यायला पाहिजे, अशी माझी नम्र मागणी आहे.
खरं सर.
म्हणजे या गोष्टी सर्वांच्या समोर जाईल. खरं म्हणजे हे साहित्य संमेलन हे महाराष्ट्र दर्शन झालं पाहिजे अशी माझी मनापासून अपेक्षा आहे.
खरं आहे सर. हे साहित्य संमेलन म्हणजे महाराष्ट्र दर्शन झालं पाहिजे. तुम्ही मराठी दर्शनला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir.
Thank you मित्र, thank you, thank you.